नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण ज्या संत्र्याच्या बागेमध्ये आलो आहे तो आपल्याला आता ह्या जून महिन्यामध्ये धरायचा आहे आणि झाडाचं स्ट्रक्चर पाहू शकता. स्ट्रक्चर हे धरण्यालायक झालेलं आहे. जवळपास आठ फुटाची हाईट झालेली आहे, आठ नऊ फुटाची. घेर पण त्याचा सहा ते सात फुटाचा झालेला आहे आणि हे अंतर तेरा बाय तेरा आहे. त्याच्यावरून तुमच्या लक्षात येईल की किती घेर झालेला आहे. आणि सर्व झाडं, काही झाडं लहान मोठे आहे पण आपण ॲडजस्ट करणार त्याला कमी जास्त माल. आता आपण शेतकरी बांधवांना भेटू इथल्या की ज्यांची हे बाग आहे, हा बाग किती वर्षाचा आहे आणि कोणत्या साली लागवड केली होती, हे सगळे त्यांच्याकडून माहिती घेऊया. तर नमस्कार.
नमस्कार, मी वाळकीवर अशोक निवृत्ती लांडगे ब- बोलतोय.
नमस्कार.
हा आमचा दहेगाव शिवारामध्ये बाग आहे आणि तसाच वाळकी शिवारात पण सहा एकर बाग आहे.
बर
हा बाग ऑगस्टच्या शेवट दोन वर्षापूर्वी ऑगस्टच्या शेवटच्या हप्त्यात लावला होता.
बर दोन हजार बावीसला म्हणा,
हे टोटल अकराशे झाडं आहेत. हा दोन हजार बावीसला ऑगस्टच्या म्हणजे त्यावेळेस दाजी मारुती हनुमान जयंतीचं कार्यक्रम झाला होता इथं, त्यावेळेस लावला होता. आणि मग ह्या झाडांना आम्हाला भरपूर त्रास झाला. हरणाने झाडं मोडणे, असं करणे, याच्यातून आम्ही मार्ग काढून आतबून आतबून गेलेले झाडं परत लावणे असा करीत याला मग आम्ही खताचं प्रमाण भरपूर ठेवलं, शेणखत. आणि मग एक वर्ष दोन ड्रिपरवर चालू ठेवलं आणि दुसऱ्या वर्षी दोन लाईनी केल्या आणि एका एका झाडाला चार चार ड्रिपर ठेवले.
म्हणजे ओके, असे दोन लाईन.
आणि पाण्याचं प्रमाण आमचं शुद्ध गोड पाणी. आणि मग आमचे एक एक वर्षातच झाडं इतके डेव्हलप झाले का पाहणाऱ्याला वाटत असेल की हे झाडं तीन वर्षाचे असतील.
बरोबर.
एका वर्षात इतके डेव्हलप झाले.
हे
नंतर मग आम्हाला प्रत्येक जणांनी झाडाला वजन ठेपाना, मग छाटणीचे आम्हाला सल्ले दिले. मग नंतर आम्ही ती छाटणी केली. छाटणी सरासरी आम्ही साडेतीन चार फुटावर केली होती.
आता कुठे गेली होती? या
आणि मग त्याच्यानंतर असा फुटवा आला हा. आणि मग ह्या पद्धतीने आम्ही हो तर त्यानंतर हा हा एक वर्षाचा बी नाही फुटवा.
इकडे, म्हणजे इथे इथे छाटणी केली तुम्ही ना? हां, त्याच्यानंतर
आणि मग त्या पद्धतीने मॅनेज केले. यांना फवारे सारखे सुरुवातीच्या काळात साधे साधे फवारे मारले, बुरशीनाशक, कीटकनाशक.
हां, म्हणजे साधं बुरशीनाशक असो किंवा हां
त्याच्यात सगळ्यात जास्त प्रमाण याचं होतं कराटेचं.
कराटेचं, हां, त्याच्या त्यांनी काय सगळ्या प्रकारच्या किडी कंट्रोल होतात.
त्याच्यात हा कराटे सुरुवातीचे डेव्हलपमेंटमध्ये कराटे आणि हे साधे पंप मारून हे झाडांना रोगराई होऊ न दिली. आणि त्यानंतर त्याला आम्ही कोणतं खत सोडलं आपण ते यारा
यारा कॉम्प्लेक्स
यारा कॉम्प्लेक्स,
कॉम्प्लेक्स आणि डी ए पी
आणि D A P
okay,
असं मिक्स करून सोडलं होतं.
बर.
आणि मग अशा प्रकारे त्याची आम्ही वाढ केली. मागच्या वर्षी त्यांना बारा ट्रॅक्टर खत घातलं, शेत शेत शेतखत घातलं बारा तेरा ट्रॅक्टर.
शेणखत बारा ट्रॅक्टर,
आणि पाण्याची उणीव आज तागायत ह्या बागाला भेटलीच नाही. म्हणजे याला आजपर्यंत दोन दिवस सुद्धा पाण्याचा ताण दिला नाही आम्ही.
बरं बरं बरं
रुटीनप्रमाणे त्याच्या जो रुटीन आहे त्याप्रमाणे त्याला पाणी देत राहिलो. आणि अशा पद्धतीने हा बाग तीन वर्षाच्या आतच, आता जर ते कटिंग नसता केला तर ह्या वर्षीच भरपूर माल असता.
हो, आणि हाईटही त्याची भरपूर असते.
आणि याची हाईट भरपूर असते, झाडाला वजन पेलवून व्हायचं, इतक्या प्रमाणात याची वाढ झाली.
बरोबर.
अशा प्रकारे सर्व शेतकऱ्यांना एकच विनंती आहे का थोडं सुरुवातीला एक दोन वर्ष लक्ष द्या, बाग डेव्हलप व्हायला काळ त्रास होत नाही. फक्त सुरुवात
म्हणजे ॲक्च्युली काय आहे की लोकांचं जे मानसिकता होती की संत्रा झाडाला एकदा लावून द्यायचे, पाणी द्यायचं आणि आंतरपीक घेत राहायचे बस.
ह्या झाडात आम्ही बागात आंतरपीक घेतलं नाही सर दोन वर्ष.
घेतलेलं नाही ना?
हा, आणि याला फक्त काकऱ्या पाळ्या घालितो आणि ह्या काकऱ्या पाळ्यामुळं हे सगळं जास्त डेव्हलप झालं.
ओके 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 हां. आणि
कारण की जे आम्ही महिन्या महिन्याला आणि दोन दोन महिन्याला पाळ्या घातल्या याला.
बरोबर बरोबर
बरं, असं काय स्वतःचा ट्रॅक्टर नसताना आम्ही मजुरीने करून घेतलं.
बरोबर.
आणि हा, आणि राहिल्या बाकी आता हा क्लीन दिसतो, याच्यात योगायोगाने मेंढ्या आल्या होत्या, तर मेंढ्या गवत खात्यात, झाड खात नाही.
त्याच्यामुळं आपलं रान क्लीन आहे एकदम. हां बरोबर.
शिळी मेंढऱ्यामध्ये जर शिळी असली तरच ती पानं खाती, पण शिळी न सोडता जर मेंढरं सोडले बागात तर ते शेतकऱ्याच्या फायद्याचेच आहेत.
हां बरोबर
अशा पद्धतीने. आणि याला खुरपणी खांदणी <coughs> थोडं थोडं जसा येईन तस तसा वेळ देऊन केलं तर हे बागाचं प्रमाण खूप चांगलं आहे. असं सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे का थोडं लक्ष द्या, सुरुवातीला लक्ष द्या, नंतर लक्ष द्यायची जास्त गरज नाही.
बरोबर बरोबर. जास्त गरज नाही. आणि आपले आता हे झाडं किती अडीच वर्षाचे, म्हणजे आपण म्हणू तीस महिन्याचे झाडं आहे आणि आपण चार महिन्यामध्ये याला धरण्याचा फुल प्लॅन आहे.
अडीच वर्षाचे सरासरी हो धरणार आहेत.
आणि आपल्या झाडाची संख्या किती?
अकराशे येतं, पण टोटल समजा हजाराच्या पुढे एकदम चांगली झाडं आहेत, छोटे मोठे, हा काही गेले पाच पंचवीस गेले काय ते, असे सगळे अकराशे झाडं आहेत, हजार झाड पक्के आहेत.
हां, आणि शंभर एक झाडं छोटे मोठे राहिले काही हरणानी मार तोडलेले वगैरे. हां बरोबर. आणि ह्याच्यामध्ये आता समजा आपल्याला आपण ठरवलं आहे की याच्यामध्ये आपल्याला दीड दोन कॅरेट म्हणजे एक तीस ते चाळीस कॅरेट किलोचा माल एका झाडाला घ्यायचा आहे. तर शेतकरी बांधवांना ते पण सांगा की याला आपण आता झाड आपल्याला असं दिसतंय म्हणजे खूप घेरदार दिसतंय, म्हणजे याला प्रत्येक पानामागं फुला फळ फुल लागून याच्यामधून आपण चार पाच कॅरेट म्हणजे शंभर किलो माल घेऊ शकतो का?
घेऊ शकतो ना सर.
हां, पण त्याच्यासाठी
आपल्या इथं अपेक्षा आहे का याला मॅक्झिमम म्हणजे का समजा ते आतली काडी जर फुटली, आतल्या काडीला जर मार आला तर भरपूर प्रमाणात माल येईल.
हां हां
आणि अशा पद्धतीने जर आणि थोडा त्रास होईल, बांबू बिंबू लावा लागतील, एवढाच त्रास होईल, ते काय लय मोठं नाही.
बांबू लावा लागतील
ते जर अशा पद्धतीने मॅनेज केलं तर हे सक्सेस होऊ शकतं सगळ्या गोष्टी.
आणि हां, आणि तेवढीच आपल्याला त्याला ताकदही द्यावं लागेल खत पाण्याची.
खतं द्यावा त्याला, मग खतं पाणी फवारे,
यावर्षी आपण शेणखत परत टाकणार आहे.
हो शेणखत टाकणार याला.
हां
बहुतेक आता आम्ही ओपन गोठ्याचं शेणखत घेण्याचा प्रयत्न करतोय आणि त्याला थोडं स्टोअर करून ठेवतो दोन महिने, त्याला कुजवून नंतर त्याला अगोदर शेणखत आणि नंतर त्याच्यानंतर वरून बेसल डोस टाकणार आणि ते बुजून घेणार.
बरोबर. त्याला कुजवून मग टाकाल. ओके हां बरोबर.
अशा पद्धतीने हा कार्यक्रम आहे आमचा.
आणि मग बरोबर
अशाच पद्धतीचे आमचे जुने झाडं आहेत, बारा अठरा वर्षाचे झाडं आहेत, की तुम्हाला हे तो बाग पण दाखवून तुम्हाला याच्यावर काही थोडाफार कोणाचा अभिप्राय कोणाचं काय असेल तर ते आम्हाला कळवा बघ, असं काय केलं तर काय होऊ शकतं, असं काय होतं असं तर तुम्हाला असं वाटत असलं तर आम्हाला जरूर कळवा.
बरोबर. हां, आमच्या पण काही चुका चुका होत आहे का किंवा काय. बरोबर बरोबर.
धन्यवाद, नमस्कार.
ओके, चला, धन्यवाद.